नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? आता श्रावण महिन्यामधला आता दुसरा मंगळवार आहे आणि मंगळवार म्हटलं की आम्हाला वेध लागतात मंगळागौरीचे. तर आता मी आणि माझ्या मैत्रिणी, माझ्या बहिणी आम्ही सगळ्या मिळून एक मंगळागौर करणार आहोत. तर तिथे आम्ही आता निघालेलो आहोत, हॉलवर जायचं आहे. तर जाताना आम्ही थोडासा मेकअप केलेला आहे, थोडीशी हेअरस्टाईल केलेली आहे आणि तिथे गेल्यानंतर आम्ही साड्या घालणार आहोत. तर आता एक एक मैत्रीण यायला सुरुवात झालेली आहे. तर हा व्हिडिओ तर खूप छान होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा.
किंवा गुळवणी गुळवणी करून खाल्लं जातं. आता आमच्याकडे कसं हे आणि माझा पराग बटाट्याच्या भाजीवर खातो, त्याला नाही चहा वगैरे. माझी बायको माझी ती आहे तशीच आहे पहिल्यापासून, मोठी पण नाही होत आणि छोटी पण नाही राहत. आहे तशीच.
तर आपण सुरुवात करूया का? करूया. आपण पूर्वीच्या काळी कसं हे होतं त्यात तुम्हाला दिसेलच सगळं, एवढं स्पष्टीकरण सांगत नाही तुम्ही आता.
घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उठी लवकरी वनमाळी उदयाचळी मित्र आला. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उठी लवकरी वनमाळी. सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला ओ वासुदेव आला, वासुदेव आला ओ वासुदेव आला. सकाळच्या पारी हरिनाम
बोला वासुदेवाला हो वासुदेवाला, वासुदेवाला हो वासुदेवाला, वासुदेवाला हो वासुदेवाला.
चला आता सकाळ तर खूप छान झालेली आहे आणि आता ह्या मैत्रिणींची माझी एवढी लगबग का बरं आहे? सकाळीच उठलेले आहेत, सकाळची घरातली कामं सुद्धा त्यांनी केलेली आहेत, तर कशाची बरं लगबग असेल ही? तर आज त्यांना मंगळागौरीला जायचं आहे आणि काजलची मंगळागौर आहे, त्यामुळे ते आता मंगळागौरीसाठी पटापट सगळ्यांनी घरातली कामं केलेली आहेत आणि मंगळागौरीला निघाले.
Mangalagauri जय देवी मंगळागौरी. एका फुलाच्या पाच पाकळ्या पूजिते मंगळा गौर, पूजिते मंगळा गौर. एका फुलाच्या पाच पाकळ्या पूजिते मंगळा गौर, पूजिते मंगळा गौर. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. मामा देतो लुगडी, लुगड्याला नाही दोरा, मामा आमचा गोरा, मामा आमचा गोरा, मामा आमचा गोरा. बिघाड, घोटाळा, गैरसमज, अंधश्रद्धा घालवण्याचा फिरतो हा आमचा त्रिफुला, फिरतो हा आमचा त्रिफुला, फिरतो आमचा त्रिफुला, फिरतो आमचा त्रिफुला, फिरतो आमचा त्रिफुला, फिरतो आमचा त्रिफुला. बिघाड, घोटाळा, गैरसमज, अंधश्रद्धा घालवण्याचा फिरतो हा आमचा त्रिफुला, फिरतो हा आमचा त्रिफुला, फिरतो आमचा त्रिफुला, फिरतो आमचा त्रिफुला. राम कृष्ण गोपाळ कृष्ण, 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 राम म्हटलं गोपाळ राम पसरले केळीचे पान, केळीचे पान, संघटन फुगडी दिसते किती छान, दिसते किती छान, संघटन फुगडी दिसते किती छान, दिसते किती छान, संघटन फुगडी दिसते किती छान, दिसते किती छान. रामा पावा वाजू दे, घागर घुमू दे, घुमू दे, रामा पावा वाजू दे. हिरव्या रानात रानात गवर माझी नाचू दे. आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. घागर घुमू दे, घुमू दे, रामा पावा वाजू दे. हिरव्या रानात रानात गवर माझी नाचू दे. हिरव्या रानात रानात गवर माझी नाचू दे. मामाची मला सारंगी पेट्या, साजनी तू साजनी तू, बेलाच्या झाडाखाली महादेवाचे, बेलाच्या झाडाखाली महादेवाचे, महादेवाचे, बेलाच्या झाडाखाली महादेवाचे, महादेवाचे, बेलाच्या झाडाखाली महादेवाचे, महादेवाचे, बेलाच्या झाडाखाली महादेवाचे, महादेवाटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा, वाशिमच्या बाजारात जाईन म्हणते, नऊवारी साडी घेईन म्हणते, आगोटा पागोटा. भाजी बाजारात जाईन म्हणते, कापडी पिशवी वापरीन म्हणते, आगोटा पागोटा, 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 आगोटा पागोटा. पगड फुबाई पगड फू, साळुंकी साळकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी, पगड फुबाई पगड फू. गेले होते राना विसरले पाना, पगड फुबाई पगड फू, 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 पगड फुबाई पगड फू. दोरी दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, मका खुड ग पोरी, मक्याला पीक भारी, मका खुड ग पोरी, मक्याला पीक भारी. दिंड्या खाली कोण ग उभी, माय भावली मुंबई. सांग दादा बोरी कोमटी होटी सांग दादा, दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. तवली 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 कंबर लवली लवली लवली, ताम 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 तवली. का ग लगीन झाले काल, नवरा कुठे गेला? मुंबईला गेला. परत का ग आला? करमत नाही त्याला. तुला काय आणले? मला बाई सांगायची लाजच वाटते. डिझेल नको, होडीला आमचा इंधन नको, पेट्रोल नको आणि डिझेल नको, होडी लय नखऱ्यात, होडी चालली जोशात, लय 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 नखऱ्यात, होडी चालली जोशात, लय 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 नखऱ्यात, होडी चालली जोशात, लय. फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, जावई आले जेवायला, तिखट मीठ मसाला, कापडी पिशव्या कशाला, प्लॅस्टिकचा वापर टाळायला, मोड आलेले धान्य कशाला, कोशिंबीर करायला, पिझ्झा बर्गर नको मला, आळू वडी हवी मला, तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. हे सुपवाची ग गावाचे, सुप सुप सुपल्या, सुप सुप सुपल्या, हे सुप कोण्या ग बंदराचं, हे सुप मुंबई बंदर. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सुप कोण कोण्या ग गावाचं, हे सुप वाशी ग गावाचं, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सुप कोण्या ग बंदराचं, हे सुप मुंबई बंदराचं, सुप सुप सुपल्या, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला. खुंटन मिरची, खुंटन मिरची, नणंद बोलवते, नणंद बोलवते, खुंटन मिरची, खुंटन मिरची, खुंटन मिरची, हे बोलवतात, हे बोलवतात, हे बोलवतात. आ नाव घे बरं, बेल वाहते वाकून, अंकुशरावचं नाव घेते तुमचा मान राखून. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. सप्तमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोड हसू तालात नाचू गाऊ तालात पैंजण थरथरले. कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवरीचा शृंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. एकवीरेची पाहत होते वाट, एकवीरेची पाहत होते वाट. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथणी घडवा ग. हय पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथणी घडवा ग. हळदी ग कुंकाच घेऊन ताट, हळदी ग कुंकाच घेऊन ताट, एकवीरेची पाहत होते वाट, एकवीरेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एकवीरेची पाहत होते वाट, एकवीरेची पाहत होते वाट. मुंबईचा शिंपी बोलवा ग, आईला चोळी शिवा ग. मुंबईचा शिंपी वाग आईला चोळी शिवाग, खण ग नारळाच घेऊन ताट, खण ग नारळाच घेऊन ताट, एकविरेची पाहत होते वाट, एकविरेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एकविरेची पाहत होते वाट, एकविरेची पाहत होते वाट.
आई एकविरा देवीच्या या गाण्याने आम्ही Mangalagauri खेळाचा शेवट केला आणि सगळ्या मैत्रिणी छान नाचून त्यांनी आनंद व्यक्त केला. आणि तुम्हालाही जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा, कमेंट्स करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद.